नमस्कार मंडळी, आज आपण बनवणार आहोत अतिशय चविष्ट आणि सुगंधी शिमला मिरचीची ग्रेव्हीची भाजी. चला तर मग आपण ग्रेव्हीसाठी इथे छोटे एक वाटीभर शेंगदाणे घेतलेले आहेत, लाल मिरच्या घेतलेल्या आहेत, दहा बारा लसणाच्या पाकळ्या आणि दोन चम्मच आपण इथे तीळ घेतलेले आहेत. आणि इकडे एका पॅनमध्ये अगदी थोडंसं तेल टाकून आपल्याला शिमला मिर्च फ्राय करून घ्यायचं आहे. आपल्याला हे जास्ती मऊ नाही करायचं आहे, फक्त थोडंसं परतून घ्यायचं आहे. इकडे एका पॅनमध्ये आपण दोन मोठे चम्मच तेल घेतलेलं आहे आणि दोन मोठे कांदे असे उभे कापून घेतलेले आहेत. आता आपण हळद, तिखट, धणे पावडर, जिरा पावडर असं सगळे गरम मसाला आणि असं ड्राय मसाले आपण इथे टाकलेले आहेत. आणि जे आपण शेंगदाणे वाटून घेतलेले आहेत ते आपण ह्याच्यात आता टाकणार आहोत आणि हे छान आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. आणि इथे थोडंसं पाणी टाकायचं आहे आणि चवीपुरतं मीठ टाकायचं आहे. हे बघा किती छान असं तेल असं सेपरेट झालेलं आहे आणि हे झटपट होणारं असं शिमला मिरचीची ग्रेव्हीची भाजी आहे. हे बघा अशा प्रकारे आपण हे शिमला मिर्च थोडंसं फ्राय करून घेतलेलं आहे आणि ह्या ग्रेव्हीमध्ये आता आपण टाकणार आहोत. मस्त असं मिक्स करून घेऊया. तुम्ही बघू शकता हे तुम्ही भाकरी, चपाती किंवा भातासोबत पण खूपच छान लागतं. जे शिमला मिर्च खाणार नाहीत ते सुद्धा ही भाजी आवडीने खातील. हे बघा छान अशी ही भाजी तयार झालेली आहे. नक्की मंडळी एकदा करून बघा. आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. गरमागरम आपण आता हे सर्व करूया. ही आहे तांदळाची भाकरीसोबत मी सर्व करत आहे. तुम्ही चपाती, ज्वारीची भाकरी, बाजरीची भाकरी किंवा गरम गरम भातासोबत खूपच छान ही भाजी लागते. असे छान छान रे रेसिपीसाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. नेहमी खात रहा, आनंदी रहा. Take care, bye bye.